ज्यावेळेस आपणास काही कायदेशीर प्रक्रिया दाखल करावयाची असते त्यावेळेस त्या कायदेशीर प्रक्रियेला काही स्टेजेस क्रिया असते. अगदी त्याचप्रमाणे एखादा फेरफार आव्हानित करते वेळेस देखील अशा स्टेजेस असतात. या स्टेजेसबाबत चॅनेलवर सविस्तर आणि परिपूर्ण असा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. फेरफार आव्हानित करताना या स्टेजेस माहिती होण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. या फेरफार आव्हानित करण्यामधील एक स्टेज म्हणजे एस डी ओ साहेबांच्या समोर अपील दाखल करणे ही असते. हे तर आपणा सर्वांना माहितीच आहे, परंतु या अपिलाचा न्यायनिर्णय झाला की तो त्या अपिलातील एका पक्षकाराच्या बाजूने झाला तरी दुसऱ्या पक्षकाराच्या विरोधात झालेला असतो. तर मग प्रश्न असा उभा राहतो की प्रांत अधिकारी म्हणजेच एस डी ओ यांनी फेरफार रद्द केला तर कोठे दाद मागायची किंवा पुढे कोणती कायदेशीर प्रक्रिया अवलंबवायची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, सातबारा उतार्यामध्ये एखादे नाव वाढवायचे असेल किंवा सातबारा उतार्यामधून एखादे नाव कमी करायचे असेल त्यासाठी एखादा फेरफार होणे गरजेचे असते. मग निश्चितच एखादा फेरफार घडला किंवा घडत असेल तर त्या फेरफारला एखादी हितसंबंधित व्यक्ती हरकत घेईल याची शक्यता नाकारता येत नाही. एखाद्या फेरफारवर दोन प्रकारे हरकत घेतली जाऊ शकते. पहिले म्हणजे तो फेरफार प्रलंबित असेल तेव्हा आणि दुसरे म्हणजे तो फेरफार प्रमाणित झाल्यानंतर. प्रलंबित फेरफार म्हणजे काय असते, प्रलंबित फेरफार किती दिवस प्रलंबित राहतो याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. प्रलंबित फेरफारबाबत जादा माहिती घेण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. एखादा प्रलंबित फेरफार आव्हानित करायचा असेल तर त्यासाठी तक्रार अर्ज आपणास तलाठी यांच्याकडे दाखल करावा लागतो. तलाठी तो तक्रार अर्ज आणि प्रलंबित फेरफार सर्कलकडे वर्ग करतात. सर्कल ऑफिसर म्हणजेच मंडल अधिकारी त्याचे तक्रार रजिस्टर लिहितात आणि त्या तक्रार रजिस्टरचे कामकाज चालवले जाते. तक्रार रजिस्टरचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय केला गेला की तो फेरफार नामंजूर केला जातो किंवा मंजूर केला जातो. मग तक्रार रजिस्टरचा न्यायनिर्णय ज्या व्यक्तीच्या विरोधात केला जातो ती व्यक्ती त्यावर एक R T S appeal S D O म्हणजेच प्रांतसाहेब यांच्याकडे करते. त्यानंतर प्रांतसाहेब त्या आर टी एस अपिलाची सुनावणी घेऊन त्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय करतात. तो न्यायनिर्णय देखील निश्चितच एका पार्टीच्या विरुद्ध असणार, तर त्या पार्टीला महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांच्यासमोर एक आर टी एस अपील दाखल करावे लागेल. आता तुमच्या मनात हा प्रश्न येणे साहजिक आहे की एस डी ओ समोर देखील कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये आर टी एस अपील आणि अप्पर जिल्हाधिकारी यांच्यासमोर देखील आर टी एस अपीलच दाखल करायचे, असे कसे? तर बघा, याच कायद्याच्या कलम दोनशे सत्तेचाळीसमध्ये पुढे असेही नमूद आहे की अपिलाची संख्या कोणत्याही परिस्थितीमध्ये दोनपेक्षा अधिक असू शकणार नाही.
म्हणजेच आपण जे अपील प्रांत साहेबांकडे दाखल करतो ते पहिले अपील असते आणि जे अपील अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करतो त्या अपिलास दुसरे अपील असे म्हणले जाते. आणि म्हणूनच प्रांत साहेबांच्याकडील पहिल्या अपिलाच्या विरुद्ध अप्पर जिल्हाधिकारी यांच्यासमोर अपील आपल्यास दाखल करावे लागते. आता हे लक्षात आलेच आहे तर दुसऱ्या अपिलाची साधारण प्रक्रिया कशी चालते ते देखील पाहूयात. सर्वात प्रथम तर ॲपेलंट अपील दाखल करतो. त्याला अपील दाखल करण्यास कायद्यामध्ये नमूद तरतुदीनुसार उशीर झालेला असेल तर ॲपेलंटने त्या अपिलासोबत एक उशीर माफी अर्ज देखील द्यायचा असतो. हा उशीर माफी अर्ज मंजूर झाला तरच अपिलाचे कामकाज पुढे चालवले जाईल आणि जर उशीर माफी अर्ज नामंजूर केला गेला तर अपिलाचे कामकाज देखील संपुष्टात आणले जाते. जर अपील दाखल करताना विलंब झालेला नसेल तर त्या अपिलास क्रमांक दिला गेला की त्याचे नोटीस जाबदारास म्हणजेच रिस्पॉन्डंट यांना काढले जाते. नोटीसमध्ये नमूद तारखेस रिस्पॉन्डंट यांनी जिल्हाधिकारी यांचे समोर हजर राहायचे असते. पहिल्या तारखेस रिस्पॉन्डंट हजर झाल्यानंतर ॲपेलंट यांनी दाखल केलेल्या अपिलाची एक झेरॉक्स प्रत रिस्पॉन्डंटला दिली जाते. त्यानंतर पुढील तारखेस रिस्पॉन्डंटने अपिलास म्हणणे द्यायचे असते. आता एक प्रश्न तुमच्या मनात येणे साहजिक आहे की मी यामध्ये कोणकोणते पुरावे दाखल करावे याबाबत का सांगितले नाही. तर बघा, शक्यतो अपिलामध्ये पुरावे द्यायचे नसतात. अपिलामध्ये फक्त एवढाच एक मुद्दा असतो की कनिष्ठ कोर्टाने दिलेला न्यायनिर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे हे आपण दाखवून द्यायचे असते. ॲपेलंट निश्चितच खालील कोर्टाचा न्यायनिर्णय चुकीचा आहे असे म्हणत असतो आणि रिस्पॉन्डंट निश्चितच तो न्यायनिर्णय बरोबर आहे असे म्हणत असतात. मग पुढे दोघांनी आपापली बाजू मांडायची असते. रिस्पॉन्डंटचे म्हणणे अपिलास आल्यानंतर ॲपेलंटने त्याचा युक्तिवाद म्हणजेच आर्ग्युमेंट द्यायचे असते. ॲपेलंटच्या युक्तिवादानंतर रिस्पॉन्डंटचा युक्तिवाद दाखल केला जातो. त्यानंतर ते अपील न्यायनिर्णयासाठी बंद केले जाते आणि त्याचा न्यायनिर्णय तुमच्या राहते घराच्या पत्त्यावर रजिस्टर पोस्टाने पाठवले जाते. अनेकांचा असाही प्रश्न असतो की हा न्यायनिर्णय किती दिवसांमध्ये केला जातो. बघा, यासाठी कायद्यामध्ये काही स्पेसिफिक अशी वेळ मर्यादा नाही आहे, परंतु एकदा का सुनावणीचे कामकाज न्यायनिर्णयासाठी बंद केले गेले की लवकरात लवकर तो न्यायनिर्णय संबंधित अधिकारी यांनी दिला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण प्रांत साहेबांनी रद्द केलेल्या फेरफार विरुद्ध अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे दाद मागू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.